नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. वैद्यकीय सेवा पारदर्शकता मंचतर्फे पुण्यात पत्रकार परिषद. झिशान सिद्दीकी यांना जीवे मारण्याची धमकी. छत्रपती ताराराणींच्या स्मारकाचं संवर्धन करणार, मंत्री हसन मुश्रीफ यांचं विधान. आणि रायगडच्या नागोठणे पोलीस ठाण्याला ए प्लस प्लस दर्जा प्राप्त. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. राष्ट्रवादी काँग्रेस नेते झिशान सिद्दीकी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. धमकीचा ईमेल पाठवण्यात आला असून त्यात दहा कोटींची खंडणी देखील मागण्यात आली आहे. यापूर्वी देखील झिशान सिद्दीकी यांना जीवे मारण्याची धमकी आली होती आणि या संदर्भात माहिती मिळताच वांद्रे पोलीस झिशान सिद्दीकी यांच्या निवासस्थानी दाखल झाले असून सिद्दीकी कुटुंबियांना सुरक्षा देण्यात आल्याची माहिती मिळते. सातारा जिल्ह्यातील संगम माहुली असणाऱ्या छत्रपती ताराराणींच्या समाधीचा विषय आम्ही गांभीर्याने घेतलाय. या स्मारकाचं संवर्धन होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नसल्याची ग्वाही मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. छत्रपती ताराराणींच्या समाधीच्या जीर्णोद्धार संदर्भात आज कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासन अधिकारी आणि शिवप्रेमींची बैठक पार पडली. त्यानंतर हसन मुश्रीफ माध्यमांशी बोलत होते.
आम्ही हे गांभीर्याने घेतलेलं आहे. ही बाब आता आमच्या नजरेसमोर आलेली आहे. जयश्रीराव पवार इतिहास संशोधक यांनी जे करवीर संस्थापिका महाराणी ताराराणी साहेबांच्यावर जे पुस्तक लिहिलेलं आहे, ते पुस्तक पहिल्यांदा वाचल्यानंतर एखादी संस्थापिका राणी कसं काम करू शकते, पन्हाळगडावर राजधानी करून कशा पद्धतीने मोगलाशी लढाई दिली, हे वाचल्यानंतर आम्ही फार प्रभावित झालो. करवीर संस्थापनी संस्थापिका ताराराणी माई साहेबांच्याबद्दल आमचा आदर फारच वाढलेला आहे. त्याबद्दल आता आम्ही समाधी होईपर्यंत थांबणार नाही.
जळगावच्या जामनेर तालुक्यातील एकशे सात ग्रामपंचायतीच्या सरपंच निवडणुकीसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने निवडणूक निर्णय अधिकारी विनय गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली काल आरक्षण सोडत काढण्यात आली. लहान मुलीच्या हस्ते चिठ्ठी काढून हे आरक्षण ठरवण्यात आलं. तर एकशे सात ग्रामपंचायतींपैकी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी दहा, अनुसूचित जाती जमाती पंधरा, सर्वसाधारण प्रवर्गासाठी चोपन्न जागा ठरवण्यात आल्या. शिवाय महिलांना पन्नास टक्के आरक्षण देण्यात आलंय. रायगडमधील नागोठणे पोलीस ठाण्याला स्मार्ट पोलीस ठाणं म्हणून गौरवण्यात आलंय. तसेच या ठाण्याला I S O A plus plus नामांकनही प्राप्त झाल्याने नागोठणेकरांनी आनंद व्यक्त केलाय. नागोठणे पोलीस ठाण्यात एकूण सदोतीस सुधारणा करण्यात आल्या असून प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी आणि त्यांच्या टीमने घेतलेल्या मेहनतीने हा पुरस्कार मिळाल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बारामती एमआयडीसी मध्ये भंगाराच्या गोदामाला काल सायंकाळी भीषण आग लागली असून या आगीला विझवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू होते. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. बारामती एमआयडीसी मधील दोन अग्निशमक बंब आणि नगर परिषदेचा एक असे तीन अग्निशमन बंब आग विझवण्यासाठी प्रयत्न करत होते. सातारच्या फलटण तालुक्यातील गिरवी परिसरात वीज वितरण कंपनीची तार पडून एक एकर कारल्याची शेती आगीत भस्मसात झाली आहे. चंदर निकाळजे यांच्या शेतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून याची नुकसान भरपाई देण्याची मागणी या शेतकऱ्याने वीज वितरण कंपनीकडे केली आहे. याआधीच त्यांनी वीज कर्मचाऱ्यांना दुर्घटना होण्याच्या शक्यतेबाबत कल्पना देखील दिली होती. मात्र वीज वितरण कंपनीने दुर्लक्ष केल्याने ही घटना घडल्याची माहिती या शेतकऱ्याने दिली आहे.
मी चंदर बजरंग निकाळजे, मौजे गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे माझे पाचशे पाचशे अठ्ठ्याहत्तर एकमधील क्षेत्रामध्ये जवळच्या विजेच्या डेपोस शॉर्ट सर्किट होऊन या ठिकाणी मी केलेल्या पिकास कारलं आणि मिरच्यास आग लागून पा डीपची लाईन, पाईपलाईन तसेच पाईप हे सर्व आगीत भस्मसात होऊन मला जवळजवळ अडीच ते तीन लाखाला नुकसान झालेलं आहे. या या यासाठी येथील इलेक्ट्रिक बोर्डाच्या कर्मचाऱ्यांना आम्ही सांगून सुद्धा आज तागायत सकाळी आठ वाजता आग लागली, पण आज तागायत या डेपोवरचं त्यांनी दखल घेतली नाही. काय झालं आहे काय नाही हे पाहिलं नाही, तरी याची दखल घेऊन आपण मला योग्य.
नागरिक, कार्यकर्ते, वैद्यकीय तज्ज्ञ आणि विविध संस्थांनी एकत्र येऊन वैद्यकीय सेवा पारदर्शकता मंच या बॅनरखाली रुग्णांच्या समस्या सोडवण्याची मोहीम सुरू केली आहे. खासगी आणि धर्मादाय रुग्णालयातील गैरव्यवहार, रुग्णांची हेळसांड अशा प्रकारांविरोधात जनजागृती करणे तसेच दोषींवर कारवाई करण्यासाठी प्रशासनावर दबाव निर्माण करणे असे कार्य मंचाच्या माध्यमातून करण्यात येतं. धर्मादाय रुग्णालयातील मोफत खाटा तसेच गरीब रुग्ण निधीचा तपशील रोज संकेतस्थळावर दाखवण्यात यावा, तसेच रुग्णांसंदर्भातील तक्रारींची दखल घेऊन तातडीने त्यावर कारवाई करावी अशी अनेक मागण्या पत्रकार परिषदेद्वारे सरकारकडे करण्यात आली आहे.
धर्मादाय रुग्णालयावर चॅरिटेबल लिहिणं याच्यासाठी मात्र आम्ही प्रचंड मागे आम्ही एक मोहीम पण घेतली होती की त्यांनी आपल्या कुठले कुठले ऑपरेशन आहे त्याचे दर लिहावेत, ते अजूनही कोणी लिहित नाही, त्याच्यावर हे करणं. राज्याचं एक धोरण पाहिजे याच्यामध्ये. प्रत्येक वेळा प्रत्येक वेळेला प्रत्येक मुख्यमंत्री किंवा कोणी मंत्री आले की नवीन काहीतरी करायचं असं नको, तर एक कायमस्वरूपी धोरण असलं पाहिजे, ही एक आमची मागणी आहे. प्रमाणित उपचार पद्धती हे फार आहे, कारण एक डॉक्टर जे म्हणेल ते दुसरा म्हणेलच असं नाहीये. त्याच्यामुळे त्या त्या रुग्णाची स्थिती आणि त्या डॉक्टराचा लोभ किती आहे याच्यावर त्याच्यावर कुठले उपचार करायचे आणि किती दराने करायचे हे ठरतं, तर तसं होऊ नये. सी एस आर निधीचा वापर योग्य पद्धतीने झाला पाहिजे, किती आला किती गेला हे कळलं पाहिजे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अर्थसंकल्पामध्ये वाढ केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोगस डॉक्टर जे आता आपल्याला येता जाता सुद्धा दिसतात त्याच्यासाठी कमिटी आहे, ते शासनालाही दिसले पाहिजेत, याच्यासाठी प्रयत्न करणं हे आमच्या आत्ताच्या मागणी आहे.
याच्याशीच रिलेटेड आहे.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड जिल्हा रुग्णालयाच्या वतीने अत्याधुनिक कर्करोग तपासणी व्हॅनचा शुभारंभ जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आलाय. या उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील सुमारे चौदा हजार कर्करोग संशयित रुग्णांची मोफत तपासणी करण्यात येणार असून एक महिना बीड जिल्ह्यात ही व्हॅन सेवा पुरवणार आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर राऊत यांनी केलंय. या व्हॅनमध्ये कर्करोग तपासणीसाठी अत्याधुनिक उपकरणं उपलब्ध असून वेळेत निदान आणि उपचारासाठी हा उपक्रम उप उपयुक्त ठरणार आहे.
आहे. त्यासोबतच गर्भाशयाच्या मुख कर्करोग व तोंडाचा कर्करोग याचाही.
सातारमधील फलटणच्या जावलीत मोठ्या उत्साहात सिद्धनाथाचा उत्सव सोहळा संपन्न झालाय. तर रविवारी जावल सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेला हळदीने प्रारंभ झालाय. तर सोमवारी सकाळी सिद्धनाथ मंदिरातून पालखी वाजत गाजत लग्न सोहळ्याच्या रिंगावणे गावात नेण्यात आली. त्या ठिकाणी सर्व मानाच्या काठ्या आल्यानंतर सिद्धनाथ आणि जोगेश्वरी देवीचा विवाह सोहळा चांगभलाच्या गजरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. तर यावेळी हजारोंच्या संख्येने भक्तांची उपस्थिती देखील होती. दुर्ग संवर्धन संस्थेतर्फे छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचे प्रतीक असलेला धर्मवीर गड येथे स्वच्छता आणि अभ्यास मोहीम यशस्वीरित्या राबवण्यात आली आहे. तर या उपक्रमात दुर्गसेविक आणि शिवप्रेमींनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवत गड परिसराची साफसफाई केली आहे. या ठिकाणी गडाच्या ऐतिहासिक वास्तू, मंदिराचे संरक्षण आणि वारसा जपण्याच्या दृष्टीने अभ्यासपूर्ण चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात आली आहे. धर्मवीर गडावर असणाऱ्या यादवकालीन स्थापत्यकलेतील सहा प्राचीन हेमाडपंथी मंदिरं, त्यासोबतच त्यातील विविध देवतांच्या मूर्त्या तसेच विरगळ, सतीशिळा, तोफांचे गोळे, दीपमाळ या वस्तू गडाच्या ऐतिहासिक महत्त्वाची जाणीव करून देतात. साक्षात छत्रपती संभाजी महाराजांच्या रक्तानं पावन झालेला धर्मवीर गड हे केवळ एक दुर्गस्थळ नाही, तर ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि शौर्य आणि श्रद्धेचं प्रतीक देणारा गड असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.